जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार जिल्ह्यातील तळोदा येथील पोलीस ठाणेतर्फे महाराष्ट्र पोलीस स्थापना दिनानिमित्ताने आयोजित करण्यात आलेल्या रायझिंग डे सप्ताह कालावधीत तळोदा पोलीस ठाणे अंतर्गत विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. त्या अनुषंगाने तळोदा शहरातील गुलाबबाई दुर्लभ राजकुळे कन्या विद्यालय तळोदा तसेच नेमसुशील हायस्कूल तळोदा येथे आगामी होऊ घातलेल्या मकर संक्रांत निमित्ताने नायलॉन मांजामुळे होणारे दुष्परिणाम बाबत माहिती देऊन नायलॉन मांजा वापरू नये याबाबत नंदुरबार जिल्हा पोलीस अधीक्षक श्रवण दत्त एस यांच्या मार्गदर्शनाखाली अक्कलकुवा उपविभागीय पोलीस अधिकारी सुभाष भोळे यांच्या प्रमुख उपस्थितीत तळोदा पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक राजन मोरे यांनी कार्यक्रमांचे आयोजन केले होते. पोलीस स्थापना दिनानिमित्ताने रायझिंग डे सप्ताह दरम्यान पोलीस स्टेशनला शाळेतील विद्यार्थ्यांना माहिती देण्यात आली. उपविभागीय पोलीस अधिकारी सुभाष भोये यांच्या उपस्थितीत तळोदा येथील गुलाबबाई दुर्लभ राजकुळे कन्या विद्यालय येथील मुख्याध्यापक मिलिंद बागुल यांनी शाळेतील पाचवी ते दहावीचे दोनशे पन्नास विद्यार्थी व आठ शिक्षक वर्ग यांना महाराष्ट्र पोलीस स्थापना दिवस निमित्ताने पोलीस निरीक्षक राजन मोरे व दुय्यम अधिकारी सहाय्यक पोलीस निरीक्षक अखिल पठाण, महिला सहाय्यक पोलीस निरीक्षक स्वप्नाली रोगदे व गोपनीय अंमलदार, लेखनिक अंमलदार यांनी तळोदा पोलीस स्टेशन येथील शस्त्रबाबत, पोलीस दैनंदिन कामकाज व पोलीस दलाची रचनाबाबत माहिती दिली. तसेच आगामी मकरसंक्रांत सणानिमित्ताने नायलॉन मांजामुळे होणारे दुष्परिणाम बाबत माहिती देऊन नायलॉन मांजा व चायना मांजा वापरू नये याबाबत योग्य मार्गदर्शन केले. तसेच उपविभागीय पोलीस अधिकारी सुभाष भोये यांच्या उपस्थितीत तळोदा येथील नेमसुशील हायस्कूल येथील चेअरमन निखिल तुरखिया, मुख्याध्यापक सुनील परदेशी व मुख्याध्यापिका श्रीमती भावना डोंगरे यांच्या शाळेतील आठवी ते दहावीच्या दोनशे वीस विद्यार्थ्यांना व अठरा शिक्षक वर्ग यांना महाराष्ट्र पोलीस स्थापना दिवस निमित्ताने तळोदा पोलीस स्टेशनकडून शस्त्रबाबत, पोलीस दैनंदिन कामकाज व पोलीस दलाचा रचनाबाबत माहिती दिली. तसेच आगामी मकरसंक्रांत सणानिमित्ताने नायलॉन मांजामुळे होणारे दुष्परिणाम बाबत माहिती देऊन नायलॉन मांजा व चायना मांजा वापरू नये याबाबत योग्य मार्गदर्शन करण्यात आले. तळोदा प्रतिनिधीसह सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.